म्हातारं जिकडं जातंय तिकडं चांगभलं होतंय. शरद पवारांच्या सध्याच्या राजकारणाचं हे स्टेटस. 2019ला पावसातल्या सभेनं त्यांनी राजकारण फिरवलं तर पक्ष फुटल्यानंतर उरलं सुरलं अवसान अंगात धरून त्यांनी लोकसभेला 80च्या स्ट्राईक रेटनं राजकारण खेळत भल्या भल्यांच्या दांड्या गुल केल्या. थोडक्यात काय, लोकसभेच्या विजयानंतर विधानसभेलाही तुतारी जोरात सुटले. sharad pawar उतार वयातही पायाला भिंगरी बांधून फिरतायत, सगळीकडे सभा घेतायत. थोडक्यात जिकडं जाईल तिकडं चांगभलं कसं होईल यासाठी प्रयत्न करतायत. त्यापैकीच एक म्हणजे bhosari vidhan sabha मतदारसंघ. सलग 2 टर्म आमदार राहिलेले भाजपच्या mahesh landge यांच्या विरोधात शरद पवारांनी ajit gavhane हा हुकमी एक्का तुतारीकडून मैदानात उतरवलाय. शरद पवारांनी भोसरीत वादळी सभा घेतली आहेच, पण सोबत गव्हाणे यांच्या विजयासाठी मोठ्या राजकीय मेखाही मारून ठेवल्यात. त्यामुळं भोसरीचं सध्याचं राजकारण कसं कट टू कट सुरू आहे, लांडगेंच्या वर्चस्वाला ब्रेक लावत गव्हाणे आमदार होण्याचे सध्या चान्सेस किती आहेत आणि स्थानिक राजकारण कुणाच्या बाजूने शिफ्ट झाले त्याचाच हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय हॅलो महाराष्ट्र. भोसरीतून भाजपनं पुन्हा एकदा mahesh landge यांच्यावरच विश्वास टाकला. त्यांच्या विरोधात महाविकास आघाडीकडून कोण हा मोठा प्रश्न होता. शरद पवारांनी ajit gavhane यांना तिकीट देऊन भोसरीची लढत कमळ विरुद्ध तुतारी अशी इंटरेस्टिंग वळणावर आणून ठेवली. सुरुवातीला रवी लांडगे बंडखोरी करणार असं बोलत होते, मात्र mahesh landge यांच्या विरोधात एकत्र ताकद लावण्यासाठी रवी लांडगे यांनी आपला सपोर्ट ajit gavhane यांना देऊ केला. त्यामुळे लांडगे प्लस गव्हाणे या नव्या राजकीय समीकरणामुळे तुतारीची बेरीज बरीच प्लसमध्ये गेले. खरं तर लोकसभेला याच भोसरीतील तिन्ही बड्या खेळाडूंनी अजितदादांच्या राष्ट्रवादीला म्हणजेच आढळराव पाटलांना बॅकअप देऊन भोसरीतून तुतारी तब्बल 9,500 लीडमध्ये राहिली. फरक स्पष्ट होता, वारं तुतारीच्या बाजूने फिरलंय. म्हणूनच शरद पवारांनी थोडा जास्त इंटरेस्ट दाखवत ही जागा आपल्या पदरात पाडून घेतली आणि उमेदवार दिला ajit gavhane. भोसरीत शिवसेनेची संपूर्ण मतपेटी ही रवी लांडगे यांच्यामुळे तुतारीच्या मागे लागले. त्यात vilas lande यांनीही शरद पवारांना साथ देण्याचा निर्णय घेतल्यामुळे सध्या संपूर्ण विरोधक mahesh landge यांच्या विरोधात एकवटले आहेत. sharad pawar, जयंत पाटील, amol kolhe यांच्या एकामागून एक होत असणाऱ्या जाहीर सभांनी भोसरीच्या पॉलिटिकल स्पेस चांगलाच वादळी झालाय. थोडक्यात काय, mahesh landge यांची राजकीय कारकीर्द 2024ला मात्र चांगलीच अडचणीत सापडले. त्यात mahesh landge यांच्या सोबतच या सर्वांचा जोर भाजप पक्षाला कमळ या चिन्हाला जास्त डॅमेज करण्यावर असल्यामुळं प्रचाराला इथे चांगलीच धार आली आहे. खरं तर राष्ट्रवादीचा पक्ष फुटल्यानंतर अनेक शहरी आमदारांनी अजित पवारांसोबत राहणं पसंत केलं. त्याचे परफेक्ट उट्टे शरद पवारांनी लोकसभेच्या विजयात काढले. त्यामुळे आता शहरी आमदार वाढवण्यावर पवारांचा जास्त भर दिसतोय. त्यासाठीच भोसरी विधानसभेवर पवार साहेब बारीक लक्ष ठेवून आहेत. पण जवळपास सर्वच विरोधकांनी एकी दाखवल्यामुळं mahesh landge यांच्यासमोर आतापर्यंत सर्वात कडवं आव्हान उभं झालंय.
पण मतदानाच्या तोंडावर राजकीय बेरजेची पेरणी करून शरद पवारांनी भोसरी तुतारी वाजवायचीच असा जणू चंग स्वतःशी बांधलाय. महापालिकेला समाविष्ट गावात तयार करण्यात आलेले रस्त्यांचे जाळे, कचऱ्यावर प्रक्रियेचा प्रकल्प, जगातील सर्वात मोठा छत्रपती संभाजी महाराजांचा पुतळा आणि संविधान भवन यासारख्या विकास कामांचा पाढा भाजपकडून वाचला जात आहे. दिवसाआड होणारा पाणीपुरवठा, नव्यानं होणाऱ्या हाऊसिंग सोसायटींमध्ये सुरू असलेले टँकर, उद्योजकांना होणारा त्रास, वाहतूक कोंडीची समस्या यावरून महाविकास आघाडीकडून भाजपला घेरण्यात येते. थोडक्यात काय, निवडणूक अटीतटीची आहे, मात्र landge, lande, gavhane या स्थानिक नेत्यांची एकवटलेली ताकद प्लस खासदार कोल्हे यांच्या वादळी सभा प्लस जयंत पाटील, sharad pawar यांचा बॅकअप प्लस आजी माजी नाराज नगरसेवकांचा गट प्लस शिवसेनेची एकवटलेली मतपेटी अशी बरीच आव्हानं सध्या mahesh landge यांच्या पुढे असल्यामुळं sharad पवारांनी टाकलेल्या या डावात नक्की कोण चितपट होणार आणि कोण बाजी मारणार हे येणाऱ्या 23 तारखेला स्पष्ट होईलच. बाकी तुम्हाला काय वाटतं, भोसरीचा 2024 चा आमदार कोण होतोय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.